नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. बहे तालुका वाळवा येथील समाज प्रबोधन मंडळाच्या वतीने विशाळी यात्रेनिमित्त 29 जानेवारी रोजी भजनी स्पर्धांचे आयोजन केल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष सयाजी पाटील यांनी दिले. संगीत रागदारी व एकतारी अशा दोन गटात या स्पर्धा होणार आहेत. संगीत रागदारी गटासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकांना अनुक्रमे 10,000 रुपये, 7,000 रुपये आणि 3,000 रुपये तसेच 1,000 रुपये उत्तेजनार्थ बक्षीस आणि कायम शील्ड, तर एकतारी गटासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकांना अनुक्रमे 10,000 रुपये, 7,000 रुपये आणि 3,000 रुपये तसेच 1,000 रुपये उत्तेजनार्थ बक्षिसे तसेच सर्व विजेत्यांना कायम शील्ड अशी बक्षिसे ठेवण्यात आलेत. यावेळी हरिभक्त परायण प्राध्यापक डॉक्टर धनंजय होनमणे प्रमुख पाहुणे म्हणून तर शिवाजी वसंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धा होणार आहेत. भजनी स्पर्धेचे मंडळाचे उपाध्यक्ष ऋतुराज पाटील, संकेत पाटील, खजिनदार अनुराज पाटील, सचिव गणेश पाटील, अधिकराव आंबी, विवेकानंद पाटील, जालिंदर थोरात, रवींद्र बडवे, केदार पाटील, लखन कोकिळ तसेच मंडळाचे सर्व सदस्य संयोजन करीत आहेत. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.